शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शेतकरी कामगार पक्ष कामोठे कार्यकर्ते यांच्याकडून नेत्रचिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच वृक्षारोपण कार्यक्रम देखील यावेळी पार पडला. यावेळी मान्यवरांमध्ये आमदार बाळाराम पाटील, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नारायण शेठ घरत, पनवेल विधानसभा अध्यक्ष काशीनाथ पाटील, पनवेल जिल्हा चिटणीस गणेश कडू, माजी नगरसेवक प्रमोद भगत, शंकरशेठ म्हात्रे, युवा नेते आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रीतम म्हात्रे यांनी आपले मनोगत व्यक्त करत बाळाराम पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच प्रमोद भगत यांनी देखील कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली.
काय सांगाल सर, कुठले कुठले उपक्रम तुम्ही आज बाळासाहेब वाढदिवसानिमित्त आयोजित केले?
शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार बाळाराम पाटील साहेब यांचे आज कामोठ्यामध्ये कार्यक्रम आम्ही जे आयोजित केलेला आहे, खरं म्हणजे बाळाराम पाटील साहेबांचा वाढदिवस हा 29 डिसेंबरला असतो, पण प्रत्येक ठिकाणी 5 दिवस कार्यक्रम चालू असल्यामुळं या कामोठ्या वसाहतमध्ये आज 28 डिसेंबर रोजी आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये पहिलं कार्यक्रम सकाळी आम्ही 6:30 वाजता वृक्षारोपण, झाडं लावण्याचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम आम्ही सेक्टर 25 अक्षय बिल्डिंग जो मॉर्निंग वॉकचं ठिकाण आहे त्या ठिकाणी झाडं लावण्याचा कार्यक्रम ची सुरुवात केली. त्यानंतर दुसरा झाडं लावण्याचा कार्यक्रम सेक्टर 36 मॉर्निंग वॉकचे ठिकाण या ठिकाणी देखील झाडे लावलेली आम्ही आहे. आज या ठिकाणी आपण पाहत आहात शेतकरी कामगार पक्षाचा जो कार्यालय आहे साई मंदिराच्या समोर डोळा तपासणीचा कार्यक्रम आणि फ्री चष्मा वाटप असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आर झुंझुनवाला शंकर I hospital या या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच सोमवारी आम्ही रायगड जिल्हा परिषद शाळा नौपाडा, कांबोट्या आणि जुई हावरेमध्ये जे आदिवासी शाळा आहे त्या ठिकाणी आम्ही फ्री वह्या वाटपाचा कार्यक्रम देखील आयोजित केलेला आहे. मी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आमचे जे कांबोट्याचे कार्यकर्ते आहेत त्या सर्वांच्याच वतीनं मी साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. मग त्यांच्याचबरोबर असणारे आमचे माजी आमदार विवेकानंद पाटील साहेब असतील, जे.एम. म्हात्रे साहेब असतील, काशीनाथजी पाटील साहेब असतील, तसेच प्रीतमदादा म्हात्रे असतील, आम्हाला नेहमीच सगळे सहकार्य करत असतो. जरी आम्ही हरलो असेल तरी आम्ही कामोठ्यामध्ये किंवा इतर पनवेल तालुक्यामध्ये साहेबांचे वाढदिवस चे कार्यक्रम करायला कधीही मागे हटणार नाही, कारण बाळराम पाटील साहेब हे सर्वसामान्य माणसाचे नेते आहेत. एक इमानदारी नेता कसा असावा हे आम्हाला बाळराम पाटील साहेबांनी शिकवलं. मग सुखदुःखात असेल किंवा कोणाच्याही अडचणीची जी कामं असतील ती कामं कशी करायची हे आम्हाला साहेबांनी रस्त्यावर उतरून सोडवून घेण्यासाठी अशा सोडवून घ्यायच्या आम्हाला शिकवण दिलेलं आहे. मी पुन्हा एकदा
5 दिवस कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले, तसंच उद्याचा दिवस असा विके हायस्कूलला मोठा भव्य रोजगार मेळावा ठेवलेला आहे. काय सांगाल तुम्ही भव्य रोजगार मेळाव्याबद्दल आणि किती स्पर्धक त्याच्यामध्ये भाग घेतील?
आज उद्या 29 डिसेंबरला जे विके हायस्कूल इथं रोजगार मेळावा आणि हा डोळा तपासणीचा जो आरोग्य शिबिर ठेवलेला आहे. साहेब नेहमी कार्यकर्त्यांना ऊर्जा देत असतात आणि कार्यकर्ते साहेबांना ऊर्जा देत असतात का वाढदिवसानिमित्त कुठले कार्यक्रम ठेवायचे. यामध्ये आम्ही कार्यकर्त्यांनी ठरवला का साहेबांचा रोजगार मेळावाचा एक कार्यक्रम आयोजित करायचा आणि एक डोळा तपासणीचा जो महाआरोग्य तपासणी शिबिर आहे, सर्वच तपासणी त्या करायच्या, जेणेकरून जे गरीब लोक आहेत त्या गरीब लोकांना आरोग्य तपासणी करून त्यांचे ऑपरेशन, कधी कधी अशी परिस्थिती असतो की एखाद्यावर ऑपरेशन करण्यासाठी पैसे नसतात, काही हॉस्पिटलमध्ये त्यांना उभं केलं जात नाही. त्यामुळं आम्ही सर्वांनी साहेबांच्या वतीनं सगळं समोर ठेवून जे जे आपल्याला सहकार्य त्या गरीब पेशंटला करता येतील, ज्यांचे ज्यांचे ऑपरेशन फ्री करता येतील, ज्यांना ज्यांना मदत करता येतील असा कार्यक्रम ते आयोजित केला आणि भव्य दिव्य असा तो कार्यक्रम होईल. तसाच रोजगार मेळाव्याबद्दल आपण जे बोललो, रोजगार मेळाव्याबाबतीत मी तुम्हाला सांगतो, या कामोठे शहरातच नाही, संपूर्ण ग्रामीण भाग असेल, संपूर्ण शहरं असतील, मग त्या ठिकाणी कामोठे असेल, कलंबोली असेल, खारघर असेल, पनवेल असेल किंवा जो ग्रामीण भाग आहे त्या ग्रामीण भागामध्ये देखील शिक्षण घेऊन अनेक मुला नोकरीसाठी नोकरीला गेलेले नाही आहेत किंवा नोकरीपासून वंचित राहिलेले आहेत. मग त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे कोर्स देखील केलेले आहेत. कधी कधी असं होतं का कुठं जावं, कसं आपण नोकरीला लागावं हा त्यांच्यासमोर प्रश्न असतो. त्यासाठी आमचे गणेश कडू साहेब असतील, प्रीतमदादा असतील, काशीनाथ पाटील साहेब असतील, नारायण शेठ घरत असतील किंवा आमची जी सगळी टीम आहे युवक संघटनाची, त्यांनी ते ओळखलं का बाबा नाही, आपण जर रोजगार मेळावा घेतला तर बाळराम पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण त्यांना नोकरीची सुवर्ण संधी देऊ शकतो. आणि नामवंत कंपन्या ज्या ठिकाणी तुम्ही पाहाल तर नामवंत कंपन्या तिथंशी येणार आहेत आणि तात्काळ तिथंशी जर असं त्यांना वाटलं बाबा नाही, हे नोकरीसाठी सिलेक्ट होण्यासारखे आहेत सिलेक्शन, तर तात्काळ त्यांना नोकरीसाठी संधी देऊन, इंटरव्ह्यू घेऊन तात्काळ ते लेटर देखील त्यांना कामावर लागण्यासाठी दिलं. हे उपक्रम शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते आणि प्रमुख पदाधिकारी नेहमी करत असतात. मलाही आनंद होतोय का असे कार्यक्रम करण्यासाठी आम्हाला सगळ्यांनाच आनंद होत असतो.
शेतकरी कामगार पक्ष कामोठे आणि अतिशय उत्साहाचा दिवस, आमचे आमदार बाळाराम पाटील साहेब यांचा वाढदिवस गेले 5-6 दिवस चांगल्या चांगल्या उपक्रमांनी साजरा होतो. त्यातलाच एक भाग म्हणून आज कामोठे शेतकरी कामगार पक्ष युनिटने आणि खास करून आमचे माझे सहकारी नगरसेवक शंकर म्हात्रे साहेब, सहकारी नगरसेवक प्रमोदजी आणि सर्वच आमचे ज्येष्ठ नेते मंडळी. आणि आज तुम्हाला सांगायला अतिशय अभिमानाची गोष्ट वाटते की खरोखर नेता असावा तर कसा, त्याचं एक द्योतक उदाहरण म्हणून आमच्या बाळाराम पाटील साहेबांकडे बघितलं जाईल. कारण आत्ताच एक महिना इलेक्शन होऊन झालं आहे आणि त्यांचा वाढदिवस ते नको सांगून सुद्धा आमच्या कार्यकर्त्यांच्या आणि आमच्या नेत्यांच्या आग्रहाखातीर त्यांनी हे वाढदिवस फक्त आणि फक्त सामाजिक उपक्रमांनी, त्यातला एक भाग नेत्र तपासणी शिबिर. आणि आज तुम्ही बघताय कामोठेमध्ये इथे लाईन लागलेली आहे. म्हणजे आज नागरिकांना जी गरज आहे ती गरज ओळखणारा म्हणून शेतकरी कामगार पक्ष म्हणून ओळखला जातो. आणि त्यातलाच मला वाटतं खरोखर खूप तुमचं कौतुक करतोय की हे कार्यक्रम देऊन तुम्ही मोफत चष्मे वाटप, त्यांची काही शस्त्रक्रिया असेल त्याबद्दल देखील तुम्ही त्यांना चांगलं आश्वासन केलेलं आहे. तर मी या कामोठ्यातील नागरिकांना मनापासून तुम्हाला मी विनंती करतो की काम करणाऱ्याच्या मागे तुम्ही उभं राहावं, ही एकमेव विनंती तुम्हाला करतो. आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या मनापासून सर्व माझ्या कामोठेवासियांना शुभेच्छा देतो.
एकीकडे.